बदनापूर शहरासह तालुक्यात शिवजयंती मोठ्या जल्लोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरी होत आहे. बदनापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल, ताशे आणि तुतारी वादनाने भारावलेले वातावरण, ठिकठिकाणी सादर होणाऱ्या शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथा अन भगवे ध्वज हातात घेऊन उत्साहात सहभागी झालेले आबालवृद्ध सर्वच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा आदर, प्रेम आणि अभिमान व्यक्त करण्यासाठी शिवप्रेमींनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. आज सोमवार रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी होत आहे. विविध सामाजिक, सांस्कृतिक संघटनांनी मिरवणुका काढून सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करून शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. शाळा, कॉलेज, शैक्षणिक संस्था, विविध संस्थांत आयोजित केलेल्या वैविध्यपूर्ण कार्यक्रमांमुळे बदनापूर शहराला जणू हिंदवी स्वराज्याचे प्रतीक आलेल्या भगव्या रंगाने व्यापले होते. हे याप्रसंगी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता, हे विशेष.